Navratri vrat katha. एकदा बृहस्पतीजी ब्रह्माजींना म्हणाले, हे महान ब्रह्माजी, अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षात नवरात्रीचे व्रत आणि उत्सव का पाळले जातात? ह्या व्रताचे फलित काय आहेत? ते पाळणे कसे योग्य आहेत? हे व्रत प्रथम कोणी पाळले तर सविस्तर सांगा, असा बृहस्पतीचा प्रश्न ऐकून ब्रह्माजी म्हणाले, हे बृहस्पती, जीवांच्या हितासाठी तुम्ही खूप छान प्रश्न विचारला आहे. धन्य ते लोक जे दुर्गा, महादेव, सूर्य आणि नारायण यांचे ध्यान करतात, जे त्यांच्या इच्छा पूर्ण करतात. हे नवरात्रीचे व्रत सर्व मनोकामना पूर्ण करणारे आहेत. असे केल्याने ज्याला पुत्राची इच्छा आहे त्याला पुत्र प्राप्ती होते, धनाची इच्छा असणाऱ्याला धन प्राप्ती होते, ज्याला ज्ञानाची इच्छा असते त्याला ज्ञान प्राप्त होते आणि ज्याला सुखाची इच्छा असते त्याला सुख प्राप्त होते. हे व्रत केल्याने आजारी व्यक्तीचे आजार बरे होतात, व्यक्तीचे सर्व संकटे दूर होतात आणि घरात समृद्धी वाढते आणि विवाहित स्त्रीला पुत्रप्राप्ती होते. सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मनातील इच्छा पूर्ण होते. जो मनुष्य ह्या नवरात्रीचे व्रत पाळत नाही अनेक दुःख भोगतो, वेदना व रोगाने ग्रासतो, अपंग होतो, मूलबाळ होत नाही आणि धनधान्य नसतो, भूक ताणने व्याकुळ होऊन भटकतो आणि बेशुद्ध होतो. जी स्त्री हे व्रत पाळत नाही ती पतीच्या सुखापासून वंचित राहते आणि अनेक दुःख सहन करते. जर उपवास करणाऱ्याला दिवसभर उपवास करता येत नसेल तर त्याने एक वेळ भोजन करून नवरात्रीच्या उपवासाची कथा नातेवाईकांसह ऐकावी. अरे बृहस्पती, ज्याने पूर्वी हे महाव्रत केले त्याची कथा मी तुला सांगतो, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. अशा प्रकारे ब्रह्माजीचे शब्द ऐकून बृहस्पतीजी म्हणाले, हे ब्रह्माजी, मनुष्याचे कल्याण करणाऱ्या ह्या व्रताचा इतिहास मला सांगा. मी लक्षपूर्वक ऐकत आहेत. तुझ्याकडे शरण आलेल्या माझ्यावर दया कर. ब्रह्माजी म्हणाले, प्राचीन काळी मनोहर नगरात पिटत नावाचा एक अनाथ ब्राह्मण राहत होता. तो दुर्गा देवीचा भक्त होता. सुमती नावाची एक अतिशय सुंदर मुलगी सर्व गुणांनी युक्त होती. ती मुलगी सुमती बालपणी वडिलांच्या घरी मैत्रिणीसोबत खेळत असताना शुक्ल पक्षात चंद्राची अवस्था जशी वाढते तशीच वाढू लागली. दररोज तिचे वडील दुर्गापूजा आणि होम हवन करत असत तेव्हा ती नियमानुसार तिथे हजर असायची. एके दिवशी सुमती आपल्या मैत्रिणीसोबत खेळण्यात व्यस्त झाली आणि भगवतीच्या पूजेला हजर राहिली नाही. आपल्या मुलीचा असा निष्काळजीपणा पाहून तिच्या वडिलांना राग आला आणि ते मुलीला म्हणाले, अरे दुष्ट कन्या, आज तू भगवतीची पूजा केली नाहीस म्हणून मी तुझा विवाह कुष्ठरोगी आणि गरीब व्यक्तीशी करीन. वडिलांचे असे बोलणे ऐकून सुमतीला खूप वाईट वाटले आणि ती आपल्या वडिलांना म्हणाली, अरे बाबा, मी तुझी मुलगी आहे आणि मी तुझ्या अधीन आहे, तुझ्या इच्छेप्रमाणे कर.
तुम्ही माझे लग्न एखाद्या राजाशी, पैलवानाशी, गरीब माणसाशी किंवा ज्याच्याशी तुमची इच्छा असेल ते करू शकता, पण माझ्या नशिबात जे लिहिले आहे तेच होईल. माझी अटळ श्रद्धा आहे, जो कोणी जसे काम करतो त्याला त्याचप्रमाणे फळ मिळते त्याचे कृत्य. कारण मनुष्य जो करतो ते देवाच्या नियंत्रणाखाली आहेत, परंतु फळ देणे हे देवाच्या नियंत्रणाखालीच आहेत. उदाहरणार्थ, जेव्हा ते आगीत पडते तेव्हा ते अधिक तेजस्वी होते. अशा प्रकारे मुलीने निर्भयपणे बोललेले शब्द ऐकून ब्राह्मणाला राग आला आणि त्याने आपल्या मुलीचे लग्न एका पैलवानाशी लावून दिले आणि अतिशय क्रोधित होऊन आपल्या मुलीला म्हणाला, हे कन्या, आपल्या कृतीचे फळ भोग. नशिबावर अवलंबून राहून काय करता येते ते पहा. वडिलांचे असे कठोर शब्द ऐकून सुमती मनात विचार करू लागली, अरे, असा नवरा मला मिळाला हे माझे मोठे दुर्दैव आहेत. अशा प्रकारे आपल्या दुःखाचा विचार करून ती मुलगी आपल्या पतीसह जंगलात गेली आणि त्यांनी ती रात्र त्या भयान कुशाने भरलेल्या निर्जन जंगलात अत्यंत दुःखाने घालवली. त्या गरीब मुलीची अशी अवस्था पाहून देवी भगवती तिच्या पूर्वीच्या सद्गुणांच्या प्रभावाखाली प्रगट झाली आणि सुमतीला म्हणाली, हे गरीब ब्राह्मण, मी तुझ्यावर आनंदी आहे. तुला पाहिजे ते वरदान मागू शकता. दुर्गा मातेचे हे शब्द ऐकून ब्राह्मण म्हणाले, मला सांग, तू कोण आहेस? ब्राह्मणीचे असे शब्द ऐकून देवी म्हणाले की मी आदिशक्ती भगवती आहेत आणि मी ब्रह्मविद्या आणि सरस्वती आहेत. जेव्हा मी आनंदी असते तेव्हा मी जीवांचे दुःख दूर करून त्यांना सुख प्रदान करते. हे ब्राह्मण, तुझ्या मागील जन्मी पुण्य प्रभावाने मी प्रसन्न झाले आहेत. ऐक, मी तुला तुझ्या मागच्या जन्माची गोष्ट सांगते. तुझ्या मागील जन्मी तू निषाद भीलची पत्नी होतीस आणि तुझ्या पतीवर खूप भक्त होतीस. एके दिवशी तुझा नवरा निषादाने चोरी केली. चोरीमुळे तुम्हा दोघांनाही शिपायांनी पकडून तुरुंगात नेले. त्यांनी तुला आणि तुझ्या पतीला जेवणही दिले नाही. अशा प्रकारे नवरात्रीच्या दिवसात तुम्ही काहीही खाल्ले नाही, पाणी प्याले नाही. अशा प्रकारे 9 दिवस उपवास केला. ही ब्राह्मणी त्या दिवसात केलेल्या व्रताच्या प्रभावाने प्रसन्न होऊन मी तुला इच्छित वरदान देते, तुला जे पाहिजे ते माग. असे दुर्गेचे बोलणे ऐकून ब्राह्मणी म्हणाले, हे दुर्गा, जर तू माझ्यावर प्रसन्न आहेस, मी तुला नमन करते. माझ्या पतीचा कुष्ठरोग बरा कर. देवी म्हणाली, त्या दिवसात तू केलेल्या व्रताच्या पुण्यातून एक दिवस तुझ्या पतीचा कुष्ठरोग बरा होण्यासाठी अर्पण कर. त्या पुण्याच्या प्रवाहाने तुझा नवरा कुष्ठरोगापासून मुक्त होईल. ब्रह्माजी म्हणाले. देवीचे शब्द ऐकून ब्राह्मण स्त्री खूप आनंदित झाली आणि आणि आपल्या पतीला बरे करण्याच्या इच्छेने तिने तथास्तु ठीक आहे म्हटल्यावर दुर्गादेवीच्या कृपेने तिच्या पतीचे शरीर कुष्ठरोगापासून मुक्त झाले, तेजस्वी झाले. आपल्या ब्राह्मण पतीचे सुंदर शरीर पाहून ती देवीची स्तुती करू लागली. हे दुर्गा, दुःख दूर करणारी, तिन्ही लोकांचे दुःख दूर करणारी, सर्व दुःख दूर करणारी, आजारी लोकांना बरे करणारी, इच्छित आशीर्वाद देणारी आणि दुष्टांचा नाश करणारी जगाची आई तू आहेस. हे अंबे, माझ्या वडिलांनी माझे एका निष्पाप मुलाशी, कुस्तीपटूशी लग्न केले आणि मला घरातून हाकलून दिले. माझ्या पित्याने तुच्छ मानून मी निर्जन वनात भटकत आहे. हे देवी, तू मला ह्या संकटातून वाचवले आहेस. मी तुला नमस्कार करते, माझे रक्षण कर. ब्रह्माजी म्हणाले, हे बृहस्पती, त्या ब्राह्मणाची अशी स्तुती ऐकून देवी अतिशय प्रसन्न झाली आणि ब्राह्मणाला म्हणाली, हे ब्राह्मण, तुला लवकरच उदयल नावाचा अत्यंत हुशार, श्रीमंत, प्रसिद्ध आणि हुशार मुलगा होईल असे वरदान दिल्यानंतर देवी पुन्हा ब्राह्मणाला म्हणाली, हे ब्राह्मणा, आणि तुम्हाला जे हवे आहे ते मागा. भगवती दुर्गेचे असे शब्द ऐकून सुमती म्हणाली, हे भगवती दुर्गा, जर तुम्ही माझ्यावर आनंदी असाल तर कृपया मला नवरात्रीच्या व्रताची पद्धत आणि त्याचे परिणाम सविस्तर सांगा. महात्म्य. ब्राह्मणीचे शब्द ऐकून दुर्गा म्हणाली, हे ब्राह्मणी, मी तुला नवरात्रीच्या व्रताची पद्धत सांगते, जी सर्व पापे दूर करते, ज्याचे श्रवण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून 9 दिवस उपवास करा. जर तुम्ही दिवसभर उपवास करू शकत नसाल तर एक वेळ जेवण करा, एक वेळ करा. विद्वान ब्राह्मणांना घट बसवायला सांगा आणि बाग बनवा आणि रोज पाणी घाला. महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून त्यांची नित्य विधिपूर्वक पूजा करावी व पुष्प अर्पण करावे. व्रत संपल्यानंतर नवव्या दिवशी विधीनुसार हवन करावे. साखर, तूप, गहू, मध, जव, तीळ, बिल्व, बेल, नारळ, द्राक्षे आणि कदम इत्यादी हवन करावे. गव्हासह होम केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते. खीर आणि चंपा फुलांनी धनाची प्राप्ती होते आणि वेलीच्या पानांनी केल्याने वैभव आणि सुख प्राप्ती होते. आवळ्यापासून कीर्ती मिळते, केळीपासून पुत्रप्राप्ती होते, कमळापासून शाही मान मिळतो आणि द्राक्षापासून धन प्राप्त होते. साखर, तूप, नारळ, मध, बार्ली, तीळ आणि फळे यांचा होम केल्यास इच्छित गोष्ट प्राप्त होते. व्रत करणाऱ्याने ह्या विधीप्रमाणे होम करावा आणि अत्यंत नम्रतेने आचार्यांना नमस्कार करावा आणि यज्ञ पूर्ण होण्यासाठी त्यांना दक्षिणा द्यावी. अशा प्रकारे वर्णन केलेल्या पद्धतीनुसार उपवास करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, यात शंका नाही. ह्या 9 दिवसात जे काही दान केले जाते त्याचे लाखो पट फळ मिळते. या नवरात्रीचे व्रत केल्यास अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते. हे ब्राह्मण, तीर्थक्षेत्र, मंदिर किंवा घरामध्ये विधीनुसार सर्व मनोकामना पूर्ण करणारे हे सर्वोत्तम व्रत पाळावे.